पाटणा या ठिकाणी बुद्धगया या ठिकाणी महाबोधी विहार आहे. हे बौद्धांचं, संपूर्ण जगातील बौद्धांचं तीर्थक्षेत्र आहे. हे जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार, या बुद्ध महाबोधी बुद्धविहार ट्रस्टच्या नुसार, या कायद्यानुसार, ॲक्टनुसार, एकोणीसशे एकोणपन्नास या कायद्यानुसार त्या ट्रस्टीमध्ये जवळजवळ पाच हिंदू आणि चारच बौद्ध असतात. परंतु त्या बुद्धविहाराच्या महाबोधी महा महाविहाराच्या ट्रस्टमध्ये सगळे बुद्ध धर्म धर्मियांचेच प्रतिनिधी असावे. त्या ट्रस्टमध्ये तो एकोणीसशे एकोणपन्नासचा विहारचा कायदा हा रद्द करून त्या ठिकाणी नवीन कायदा करावा या मागणीसाठी गेली वर्षभर हा जो पूर्वीचा जो कायदा आहे, काँग्रेस सरकारने बनवलेला हा जो कायदा आहे, तो कायदा बदलून त्या ठिकाणी नवीन कायदा आणावा आणि हे जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्ध ट्रस्टीयांच्या संपूर्ण जे ट्रस्टी आहेत नऊच्या नऊ, ते बौद्ध धर्माचेच असले पाहिजे या मागणीसाठी गेले वर्षभर बुद्धगया, दिल्ली, maharashtra आणि संपूर्ण देशभर बौद्ध धर्मियांचं जोरदार आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन चालू असताना या आंदोलनाच्या दृष्टीने सगळे रिपब्लिकन पक्षाचे नेते, बौद्ध धर्मियांचे आणि गट तट, बौद्ध धर्मियांच्या सगळ्या संस्था, बौद्ध महासभा, पंचायत समिती यांतील सगळे गटतट आणि बौद्ध धर्माच्या सगळे जे नेते आहेत, जे अनेक गटातटामध्ये विखुरलेले आहेत, त्यांना आठवले साहेबांनी निमंत्रित केलेलं आहे की या महाबोधी महाविहारासाठी मुंबई शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक बौद्धांची मोठी ताकद उभी राहावी आणि एक बौद्धांचं मोठं आंदोलन उभं राहावं यासाठी दिनांक दहा सप्टेंबरला दुपारी चार वाजता कालिना येथील मुंबई विद्यापीठासमोरील, मुंबई विद्यापीठ कॅम्पस समोरील भीमच्या सांस्कृतिक केंद्र कालिना सांताक्रूज पूर्व या ठिकाणी दहा तारखेला दुपारी चार वाजता आठवले साहेबांनी बैठक बोलावलेली आहे. या संदर्भामध्ये रिपब्लिकन चळवळीतील, बाबासाहेबांच्या चळवळीतील आंबेडकरी विचाराचे सगळ्या नेत्यांना आठवले साहेबांनी निमंत्रित केलेलं आहे. त्यामध्ये ॲडव्होकेट प्रकाश प्रकाश पिता बाळासाहेब आंबेडकर आहेत, जोगेंद्र कवाडे सर आहेत, भीमराव आंबेडकर आहेत, नाना इलिशे आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत, राजेंद्र गवई आहे, अर्जुन डांगरे आहेत, दिलीप जगताप आहेत, भाऊ निर्मोळे, राजरत्न आंबेडकर, चंद्रकांत हांडोरे, जयदेव गायकवाड, चंद्रबोधी पाटील, जी के डोंगरगावकर, विठोबा पवार, राजाराम खरात, कनिष्क कांबळे, अनिकेत संसारे, मोकळे साहेब, कुणाल कांबळे, सागर संसारे, गगन मलिक, जोही पवार, रवी गौड, तानसेन ननवडे, भाई गिरकर, तानसेन नागसेन कांबळे, लक्ष्मण भगत, सुरेश माने, वर्षा गायकवाड, नितीन राऊत, संजय बनसोडे, राम पन्नागडे, सुनील डोंगरे, कल्पनाताई सरोज, सुरेश केदारे, नितीन नितीन मोरे, बाळासाहेब पडवळ आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा आंदोलन झालेले आहे ते भंते सुरेश ससाई, भंते विनाचार्य, भंते आकाश लामा आणि आपल्या गोरेगावचे भंते हर्ष भंते शांतिरत्न, मग ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या बौद्ध भिक्खूंनी आंदोलन केलेलं आहे, ज्या ज्या नेत्यांनी हे आंदोलन केलेलं आहे, त्या सगळ्या नेत्यांना आणि भंतेजींना आणि आंबेडकरी आणि बौद्ध धर्माच्या नेत्यांना, जे कुठल्याही पक्षात जरी असले तरी बौद्ध नेते म्हणून त्यांना आम्ही निमंत्रण केलेले आहे. बौद्ध धर्माचे ते नेते आहेत त्या दृष्टीने आम्ही त्यांना निमंत्रण केलेले आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई शहरामध्ये एक मोठं आंदोलन उभं राहावं यासाठी आठवले साहेबांनी जो हा जो प्रयत्न केलेला आहे, आठवले साहेबांनी बोलवलेल्या ह्या मिटिंगला या सगळ्या नेत्यांनी उपस्थित राहावं असं आम्ही आठवले साहेबांच्या वतीने आपल्या माध्यमाच्या द्वारे आम्ही या सगळ्या नेत्यांना विनंती करतो आणि हे आंदोलन मोठं व्हावं या दृष्टीने त्यांनी आपला सहभाग द्यावा आणि ते आल्यानंतरच कार्यक्रम किंवा आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. आम्ही स्वतंत्ररित्या काय आंदोलन असं ठरवलं नाही, सगळ्यांच्या उपस्थितीत सगळ्यांच्या विचाराने ती दिशा आणि रूपरेषा ठरवली जाईल असं रिपब्लिक आम्ही जाहीर करतो.
बुद्धगया या ठिकाणी जो प्रसिद्ध असा बुद्धविहार आहे हा आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता असलेला बुद्धविहार आहे. एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऍक्टनुसार तिथं जे ट्रस्ट आहे किंवा त्याच्यावर जे स्वामित्व आहे ते सध्या हिंदू धर्मियांच्या ताब्यामध्ये आहे. नैसर्गिक नियमाप्रमाणे ज्या त्या धर्माची स्थानं असतील किंवा मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा चर्च असेल, त्या त्या ठिकाणी त्या त्या धर्मियांचं ट्रस्ट असावं असा एक नैसर्गिक नियम किंवा कायदा असावा. म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा बदलून हे जे ट्रस्ट आहे हे ट्रस्ट हिंदू धर्मियांच्या आधिपत्याखाली न राहता बौद्ध धर्मियांच्या आधिपत्याखाली केले पाहिजे अशी आमची मागणी आहे. यासाठी भारतभर निरनिराळ्या पक्षाच्या वतीनं, निरनिराळ्या नेत्यांच्या वतीनं, तसंच निरनिराळ्या भंतेंच्या वतीनं निरनिराळे आंदोलन चालू आहे. तर ही सर्व आंदोलनं स्ट्रीमलाईन करून, एकत्रितपणे करून जी या समाज किंवा बौद्ध धर्मीय ताकद आहे ही सरकारला दाखवून देण्यासाठी आणि हा कायदा बदलवण्यासाठी माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांनी मनाचा मोठेपणा दाखवून सर्व धर्मियांना एकत्रित करण्याचे फार मोठं पाऊल उचललेलं आहे. स्वतंत्रपणे आंदोलन करण्याऐवजी पक्षाच्या वतीनं सर्व धर्मियांना एकत्रितपणे आणलं पाहिजे आणि हा जो प्रश्न आहे हा आंतरराष्ट्रीय पातळीवर गेला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची ओळख ही बौद्ध धर्म किंवा बौद्ध धर्मियांचा हा देश या प्रकारे ज्या ज्या वेळी भारतातला कोणताही माणूस परदेशामध्ये जातो त्या त्यावेळी भारताची आयडेंटिटी किंवा देशाची आयडेंटिटी किंवा ते स्वतःची आयडेंटिटी म्हणून आम्ही बौद्ध राष्ट्रातून आलो आहोत किंवा सिद्धार्थ गौतमाचं जे जन्मस्थान आहे त्या त्या जन्मभूमीतून आम्ही आलो आहोत हे फार मोठ्या यानं सांगत असतात. तर या देशामध्ये नेमकं काय चाललंय याची माहिती आंतरराष्ट्रीय पातळीवर व्हावी. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या मदतीचा ओघ भारताकडे बौद्ध धर्माच्या दिशेने व्हावा आणि इथल्या लोकांचे प्रश्न सुटावेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. एक ब्रिज ज्याला म्हणतो सामाजिक समतेचा ब्रिज जगभर या बौद्ध धर्मीयाच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून पसरावा अशी प्रामाणिक इच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती की ज्या इच्छेद्वारे संपूर्ण जगभर जे काय आता सध्या युद्ध चालले आहेत, जे काही इतका वितंडवाद चालू आहे, हाही बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून मिटून जाईल. त्यासाठी सर्व सर्व ठिकाणी बौद्ध धर्माचं तत्वज्ञान पसरवलं जावं आणि बौद्ध धर्माच्या विषयानं सर्वांनी एकत्र येऊन इथं एक आंदोलन करावं अशी इच्छा आहे आणि सर्वजण एकत्र येतील. दहा तारखेला एजेंडा ठरवू, कोणत्या तारखेला आंदोलन करायचे, त्या आंदोलन दिशा कोणती असेल आणि कोणत्या ठिकाणी करायचे हे त्या दिवशी दहा तारखेला ठरवून जाईल.